नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय थंडी, त्वचा आणि Ayurveda. थंडीमध्ये आपल्या त्वचेचं रक्षण कसं करायचं? आता सध्या थंडी सुरू झालेली आहे, पुढे दोन तीन चार महिने थंडी राहणार आहे, कारण हेमंत ऋतू आणि शिशिर ऋतू हे दोन्हीही ऋतू थंडीचे असतात. आता हे थंडीचे ऋतू खरं तर हेल्दी समजले जातात, कारण ह्या ऋतूमध्ये आपला अग्नी म्हणजे आपली पचनशक्ती चांगली असते, भूक चांगली लागते, त्यामुळे जनरली अग्नी चांगले असल्यामुळे विशेष असे कुठले आजार होत नाहीत. हां, आता थंडीमुळे थोडेफार सर्दी खोकल्याचा त्रास असतो, परंतु विशेष कुठले आजार होत नाही, ऋतू हेल्दी समजला जातो. परंतु या हेल्दी ऋतूमध्ये आपल्या त्वचेची काळजी मात्र जास्त घ्यावी लागते, कारण या थंडीचा सगळा मारा हा आपल्या त्वचेला सहन करावा लागतो. नेमकं होतं काय थंडीमध्ये? तर बघा, आपल्या त्वचेमध्ये ज्या लहान लहान रक्तवाहिन्या आहेत, कॅपिलरीज ज्याला म्हटलं जातं, त्या आकुंचन पावतात थंडीमुळे. आणि मग आणि तसंही आपल्या थ थंडीमध्ये रक्तप्रवाह हा आपल्या आतमध्ये जास्त वळवला जातो आणि त्यामुळे त्वचेचं जेवढं म्हणावं तेवढं पोषण होत नाही. दुसरं कारण असं की थंडीमुळे आपली जी त्वचा आहे, ह्या त्वचेतला जो स्नेह आहे, जी स्निग्धता आहे, ती काढून घेतली जाते आणि मग ह्या दोन्ही कारणामुळे आपली जी त्वचा आहे ही कोरडी पडते. शिवाय थंडीमध्ये घामही येत नाही, त्यामुळे ज्या त्वचेला जो नैसर्गिक ओलावा प्राप्त होणार आहे तोही कमी प्रमाणात प्राप्त होतो. आणि या तिन्ही कारणांमुळे होतं काय, तर आपली त्वचा ही अतिरिक्त प्रमाणात कोरडी पडते, ती थोडीशी काळसरसुद्धा होते, सुरकुतल्यासारखी दिसते. तसंच त्वचेला खाज येणं किंवा त्वचेचे काही इन्फेक्शन्स होणं हे सुद्धा या थंडीमध्ये अधिक प्रमाणात बघायला मिळतात. मग आता ह्या थंडीपासून किंवा ह्या कोरडेपणापासून संरक्षण करण्यासाठी काय करायचं, तर मग उत्तर येतं की मग moisturizer लावलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी मोकळ्या हवेमध्ये थंडी थंडीमध्ये विशेषतः खेड्यांमध्ये थंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात असते की दिवसभरात तीन तीन चार चार वेळा जरी moisturizer लावलं तरी त्वचा कोरडीच दिसते. तसंच तुमची जर वात प्रकृती असेल तर मग विचारायलाच नको, कारण ऑलरेडी कोरडेपणा तुमच्या शरीरात जास्त असणार आहे आणि अशा वेळी जर थंडीचा सामना करावा लागला तर निश्चितपणे हे moisturizer कुठेही पुरे पडत नाहीत. आणि शिवाय दुसराही विचार असतोच ना की हे moisturizer आपण आपल्या त्वचेला लावतोय, शिवाय आपल्या चेहऱ्याला सुद्धा लावतोय, तर याच्यामध्ये नेमकं काय आहे, हे कशाने बनलेले आहेत, आपल्याला त्याच्याविषयी साशंकता असतेच. आणि आपण जेव्हा ते चेहऱ्याला लावणार आहे, वारंवार लावणार आहे, रोज लावणार आहे, तर मग आपल्याला खूप विचार करावा लागतो की हे खरंच रोज लावणं चांगलं आहे का. तर आता माझं तर असं मत आहे की एवढा असा सगळा विचार करण्यापेक्षाही जर ह्या moisturizerला नैसर्गिक moisturizer असा काही पर्याय आहे का, तर निश्चितपणे आहे. मग Ayurveda काय सांगतोय, या थंडीमध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे की जेणेकरून असं कुठलंही moisturizer विशेष असं गरज पडणारच नाही, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यासाठी जे काही करता येईल, जे काही उपाय आहेत, खरं तर हे उपाय आपण याआधी बघितलेले आहेत, पण आज आपण पुन्हा एकदा त्याची रिव्हिजन करूयात. हे काय काय आपल्याला ह्या थंडीमध्ये आपल्या त्वचेचं रक्षण करण्यासाठी करता येईल ते पाहूया. स्किन केअर संदर्भात आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत.
हे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येण्यासाठी हा चॅनल आता लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. यातला पहिला उपाय सांगताना मी असं सांगेल की जर तुमची त्वचा ह्या थंडीमुळे काळवंडलेली असेल, निस्तेज पडलेली असेल, कोरडी पडलेली असेल तर तुम्ही तुमच्या त्वचेला, अंगाला दूध लावू शकता. आता हे जे दूध आहे हे दूध उत्तम प्रकारचं cleansing समजलं जातं, त्यामुळे तिथे त्या क्लिन्झिंगचंही काम होणार आहे. शिवाय दूध आपल्या त्वचेला नरिशमेंट देण्याचं सुद्धा काम करतं, जी त्वचेची गरज आहे थंडीच्या दिवसांमध्ये, त्यामुळे तिथे नरिशमेंटचंही काम होतं. शिवाय त्वचेचा कोरडेपणा निघून जातो, निस्तेज झालेली त्वचा तजेलदार दिसायला लागते, त्वचा ग्लो करायला लागते. आता चेहऱ्याला लावताना तुम्ही दूधही लावू शकता किंवा त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही चेहऱ्याला साय लावली आंघोळीच्या आधी तर निश्चितपणे तुमच्या चेहऱ्याचा जो काळवंडलेलेपणा आहे, निस्तेजपणा आहे तो निघून जातो. ही सायसुद्धा उत्तम प्रकारची cleansing आहे. शिवाय ती तिथे नरिशमेंट देण्याचंही काम करणार आहे, म्हणजे दुधाचे जे फायदे आहेत तेच अधिक प्रमाणात साईपासून मिळणार आहेत. त्यामुळे चेहऱ्याला लावताना साय लावणे आणि अंगाला लावताना दूध लावणे हा उत्तम मार्ग आहे, उत्तम पर्याय आहे. आता याच्या पुढे अजून काही करता येईल का? रोजच्या रोज जर करायचं असेल तर अजून काही सोपं सांगता येईल का? तर निश्चितपणे तुम्ही इथे दूध किंवा साईच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तूप लावण्याचे काय वेगळे विशेष फायदे आहेत? तर जर तुम्ही चेहऱ्याला तूप लावलं तर तुमची जी त्वचा आहे ती मऊ होते, शिवाय जो जी अतिरिक्त रुक्षता आहे ती तर निघून जातेच, शिवाय तूपसुद्धा पोषण आहे, तूपसुद्धा क्लिन्झिंगचं काम करू शकतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या त्वचेला, संपूर्ण अंगाला किंवा चेहऱ्याला तूपसुद्धा लावू शकता. आता इथे कोणी असं म्हणेल की मग तूप एवढं महाग असतं, मग ते कसं काय लावणार? पण जर moisturizer च्या खर्चाचा विचार केला तर तूप नक्कीच स्वस्त पडेल. शिवाय जर तुमची वात प्रकृती असेल, तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त उष्णता असेल तर तिथे हे तूप औषध म्हणून सुद्धा काम करेल. त्यामुळे अंगाला तूप लावणं आणि मग आंघोळ करणं हा एक थंडीपासून बचाव करण्याचा, थंडीपासून त्वचेचं संरक्षण करण्याचा आणि त्वचेला एक विशिष्ट प्रकारचा ग्लो देण्याचा एक उत्तम मार्ग आहे, उत्तम पर्याय आहे असं Ayurveda सांगतो. पुढचा उपाय मी असं सांगेल की इथे तुम्ही ज्येष्ठमधाचा सुद्धा उत्तम रीतीने वापर करू शकता. कसा? तर बघा, इथे ज्येष्ठमध पावडर जर तुम्ही लेप म्हणून वापरली, आता हे ज्येष्ठमध काय आहे, तो कुठे मिळतो काय, याविषयी आपण यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे इथे ते सांगत बसत नाही. तुम्हाला ज्येष्ठमध माहिती आहे असं समजून पुढे बोलतोय, ज्यांना माहीत नाही त्यांनी आधीचे व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये आपण ज्येष्ठमधाविषयी सांगितलेले. आता हा ज्येष्ठमध थंडीच्या दिवसात काय काम करेल किंवा कसा काम करेल? तर बघा, आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हा जो ज्येष्ठमध आहे हा रोपण आहे, शिवाय हा वर्ण्यसुद्धा आहे. त्यामुळे ज्येष्ठमध चूर्ण आणि दूध यांचा एकत्रित करून यांचा जर लेप आपण चेहऱ्याला लावला तर निश्चितपणे आपली त्वचा तो वर्ण्य असल्यामुळे तो ग्लो देतो चेहऱ्याला. शिवाय तो चेहऱ्याला एक प्रकारचा तुकतुकीतपणा, स्मूथनेस किंवा मऊपणा देतो. शिवाय तो रोपणसुद्धा सांगितलेला आहे. या रोपण गुणाचा काय फायदा होतो, तर रोपण गुणामुळे आपल्या त्वचेवर जिथे कुठे खड्डे असतील तर ते सुद्धा भरून यायला ह्या ज्येष्ठमधाने मदत होते. फक्त त्याचा थोडा लाँग टर्ममध्ये यूज करावा लागतो. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही ज्येष्ठमधाचा लेप हा एक उत्तम पर्याय, इतर कुठले लेप वापरण्यापेक्षा, कारण ज्येष्ठमध हा स्वतःही स्निग्ध सांगितलेला आहे, त्यामुळे त्याने रुक्षता येत नाही. शिवाय आपण तो जर दुधात कालवून लावला, थोडंसं तूपसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, किंवा लेप काढून टाकल्यानंतर एक थोडासा त्वचेला तुपाचा हात लावला तर निश्चितपणे उत्तम परिणाम मिळतो. हे झालं ज्येष्ठमधाविषयी. याच्याहीपेक्षा काही घरगुती अजून उपाय सांगता येईल का, तर निश्चितपणे सांगता येईल. घरगुती उपाय आहे पण तरीही शास्त्रीय आहे. बघा, ह्या ऋतूमध्ये थंडीच्या दिवसांमध्ये बोरं चांगली मिळतात. आता जी गावठी बोरं आहेत ती सुद्धा ह्या ऋतूमध्ये उपलब्ध असतात. जर तुम्ही ह्या बोरांचा गर आणि लोणी असं एकत्रित कॉम्बिनेशन केलं तर हे जे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशनसुद्धा वांगांच्या संदर्भात आपण याआधी बघितलेलं आहे, तिथे आपण ते प्रॅक्टिकली करूनसुद्धा दाखवलेलं आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आहे बोरांचा गर आणि लोणी एकत्र करून, तर हे कॉम्बिनेशन अतिशय स्निग्ध आहे. तुमची त्वचा कितीही कोरडी पडलेली असेल आणि जर तुम्ही हे कॉम्बिनेशन वापरलं तर निश्चितपणे त्वचेला एक प्रकारचा टोन प्राप्त होतो, त्वचेला स्निग्धता येते आणि वारंवार जे कोरडेपणा येतोय, moisturizer लावावं लागतंय, असं काहीही करावं लागत नाही. इतका हा उपाय सक्सेसफुल आहे. शिवाय या उपाय हा उपाय आयुर्वेदामध्ये वांगांसाठी सुद्धा वापरला जातो, म्हणजे काळे डाग घालवण्यासाठी सुद्धा वापरला जातो. त्यामुळे त्वचा जर काळवंडली असेल किंवा त्वचेवरती कुठे काळे डाग पडलेले असतील तर तिथेसुद्धा याचा उपयोग होणार आहे. तसंच त्वचेच्या काही भागांमध्ये काळसरपणा जास्त आलेला असतो, उदाहरणार्थ कोपरे असतात किंवा गुडघे आहेत, घोट्यांच्या तिथे आहे किंवा काही जणांच्या मानेच्या तिथे काळसरपणा आलेला असतो. तर हा काळसरपणा, तिथला काळसरपणा घालवण्यासाठी सुद्धा हे हा जो लेप आहे म्हणजे बोरांचा मगज आणि लोणी हे एकत्र करून हा जो लेप आहे हा अतिशय चांगला आहे, अतिशय उपयुक्त आहे. अनेक वेळा अनेक पेशंट्समध्ये मी हा सांगत असतो आणि त्यांना त्याचे चांगले रिझल्ट्स मिळत असतात. त्यामुळे हा लेपसुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही आवर्जून करू शकता, कारण थंडीच्या दिवसामध्ये बोरं उपलब्ध आहे. आणि आता पुढचा उपाय, पुढचा उपाय हा एक हुकमाचा एक्का आहे असं म्हटलं तरी चालेल. कोणता आहे तर निश्चितच अभ्यंग. आता अभ्यंगाविषयी याआधी बऱ्याच वेळा सांगून झालेले आहे, पुन्हा एकदा सांगतो की अभ्यंग हे त्वचेच्या अनेक रोगांवरती एक चांगला इलाज आहे. त्वचेच्या कोरडेपणावरती सुद्धा तो एक उत्तम उपाय आहे आणि शिवाय आयुर्वेदाने तो रोज करायला सांगितलेला आहे. Ayurveda सांगतोय की अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः. अभ्यंग हे रोज करायचे कारण त्याने आपलं म्हातारपण दूर राहतं. त्यामुळे त्वचेला सुरकुत्या पडणं किंवा त्वचा काळवणं वगैरे या सगळ्या गोष्टी अभ्यंगाने दूर राहतात. शिवाय श्रम म्हणजे आपल्याला आलेला थकवासुद्धा त्याने कमी होतो आणि वात म्हणजे शरीरामध्ये अंगामध्ये जर वात वाढत असेल तर हा वात कमी करण्याचं कामसुद्धा अभ्यंग करतं. अभ्यंग म्हणजे काय? अभ्यंग म्हणजे अंगाला तेल लावणं. आता कोणतं तेल लावायचं? तर तुम्ही तिळाचं तेल लावू शकता. जर अंगाला जास्त खाज येत असेल, शीतपित्ताचा काही विकार झालेला असेल किंवा तुमच्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात थंडी त्या दिवसांमध्ये पडलेली असेल तर थोडंसं उष्ण असलेलं, थोडंसं जास्त उष्ण असलेलं मोहरीचं किंवा सरसोचं तेल ज्याला म्हणतात ते सुद्धा तुम्ही अभ्यंगासाठी वापरू शकता. पण इतर वेळी वापरताना, जनरल वापरताना आपण तीळ तेल वापरावं. तर अभ्यंग जर केलं तर आणि जर नियमित केलं तर त्वचेचा कुठलाच प्रॉब्लेम, कुठलीच तक्रार राहणार नाही असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. बरं, आता अभ्यंग झाला, मग याच्यानंतर काय करायचं, साबण लावायचा की नाही लावायचा? तर बघा, आता आमचे जे नियमित दर्शक आहेत त्यांना माहिती आहे की आपण साबण लावण्यापेक्षाही उद्वर्तन करणं म्हणजे अंगाला उटणं लावणं जास्त प्रेफर करतो. मग त्याचा काय फायदा होतो? तर त्याचे अनेक फायदे होतात. पण थंडीच्या दिवसांमध्ये असं उद्वर्तन म्हणजे अंगाला उटणं लावणं गरजेचं आहे का, किंवा त्याने अतिरिक्त प्रमाणात कोरडेपणा तर परत येणार नाही ना? तर बघा, निश्चितपणे येणार नाही, कारण तुम्ही आधी अभ्यंग केलेले म्हणजे त्वचा स्निग्ध झालेली आहे. उद्वर्तन म्हणजे उटणं ह्याने काय होतं, ह्या उटण्याने अतिरिक्तचा उरलेला जो तेलकटपणा आहे तेवढाच फक्त निघून जातो. शिवाय थंडीच्या दिवसामध्ये उटणं लावताना तुम्ही एक युक्ती करू शकता, ती अशी की हे जे उटणं आहे हे उटणं तुम्ही दुधात कालवायचे आणि त्याच्यात थोडंसं पुन्हा तेल टाकायचे. याने काय होतं की याने हे उटणंसुद्धा थोडंसं स्निग्ध होतं. शिवाय त्यात हे चूर्णांचं बनलेलं असतं, पिठांचं बनलेलं असतं, त्यामुळे जर आपण जेव्हा ते त्वचेवरती लावतोय किंवा त्वचेवरती घासतोय तर तिथे थोडंसं स्क्रबिंग होतं. याचा काय फायदा होतो? तर मगाशी आपण बघितलं की थंडीमुळे काय झालेलं आहे, थंडीमुळे आपल्या आपली जी त्वचा आहे त्या त्वचेच्या ज्या सूक्ष्म रक्तवाहिन्या आहेत त्या आकुंचित झालेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या त्वचेला व्यवस्थित नरिशमेंट मिळत नाही आहे. मग आता इथे थोडंसं स्क्रबिंग झाल्यामुळे, थोडंसं घर्षण झाल्यामुळे आपली जी त्वचा आहे तिथल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या पुन्हा मोकळ्या होतात त्यांना, आणि तिथे जर एकदा रक्तप्रवाह व्यवस्थित झाला तर नरिशमेंटसुद्धा व्यवस्थित होतं आणि आतूनच जे त्वचेला कोरडेपणा मिळणार आहे त्याच्याऐवजी त्वचा स्निग्ध व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून अभ्यंग करणं आणि त्यानंतर उटणं लावणं हा त्वचा स्निग्ध ठेवण्याचा, थंडीपासून वाचवण्याचा एक हुकमी एक्का आहे असं म्हटलं तरी चालेल. आता हे जे उपाय आहेत हे सगळे नैसर्गिक उपाय आहेत, त्यामुळे तुम्हाला विकतचं काही केमिकलयुक्त moisturizer वगैरे घेण्याची तसं म्हटलं तर हे जर उपाय तुम्ही नियमित केले तर गरज पडणार नाही. आणि आता पुढचा प्रश्न की हे उपाय किती दिवस करायचे? तर बघा, जोपर्यंत थंडी आहे, विशेषतः जोपर्यंत कडाक्याची थंडी पडलेली आहे तोपर्यंत तुम्ही हे उपाय करू शकता. रोज करायचेत का? तर हो, रोज करू शकता. मग आता ज्यांना रोज करता येणं शक्य नाही त्यांनी काय करायचे, तर त्यांनी आठवड्यातून निदान दोन वेळा तीन वेळा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या त्वचेचं ह्या थंडीपासून संरक्षण होईल. आता याबद्दल तुमचे अजूनही काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला मला विसरू नका. तसंच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.